सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवारपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे. यावर्षी मार्गशीर्ष महिन्याचे चार गुरुवार आलेले आहे. पहिला गुरुवार सत्तावीस नोव्हेंबर, दुसरा गुरुवार चार डिसेंबर रोजी आणि तिसरा गुरुवार अकरा डिसेंबर, चौथा आणि शेवटचा गुरुवार अठरा डिसेंबर रोजी आलेला आहे. आपण सर्वच महिला अगदी मनापासून हृदयापासून माता लक्ष्मीचे मार्गशीर्ष महिन्यातील पूजा, सेवा, उपवास, व्रत, वैकल्य सगळी छान अशी पूजा करत असतो, सर्व काही करतो महिलांनो आपण. पण एक गोष्ट करायला विसरतो, ती म्हणजे मार्गशीर्ष महिना संपायच्या आत आपण प्रत्येक महिलेने आपण महालक्ष्मी मातेची ओटी घरच्या घरी ओटी जरूर भरावी. चार गुरुवार आलेले आहे महिलांनो, चारही गुरुवारमध्ये कुठल्याही गुरुवारी तुम्ही ओटी भरू शकता. पहिल्या गुरुवारी भरा, दुसऱ्या गुरुवारी, दुसऱ्या गुरुवारी तर पौर्णिमा तिथी आलेली आहे, मार्गशीर्ष पौर्णिमा, सोन्याहून पिवळं सो छान दिवस आहे. तुम्ही पहिल्या गुरुवारी, दुसऱ्या गुरुवारी, तिसऱ्या गुरुवारी किंवा शेवटच्या उद्यापनाच्या आधी आपण आपल्या महालक्ष्मीचे आईची ओटी जरूर भरावी. बघा, आपण सेवा करतो, पूजा करतो, सगळं काही करतो, पण देवी आईची ओटी भरणं विसरून जातं. तुमच्या घराजवळ जर वैभव लक्ष्मी मातेचं मंदिर असेल, महालक्ष्मी मातेचं मंदिर असेल तर तुम्ही तिथं जाऊन जरी ओटी भरलं किंवा तुमच्या घराजवळ जे देवी आईचं, तुमच्या गाव देवी आईचं ओ मंदिर असेल, तुम्ही तिथं जरी तुमच्या घराजवळील गाव देवी मंदिर असेल तिथं जरी तुम्ही ओटी भरून आलात ना चालेल, पण मार्गशीर्ष महिना संपायच्या आत माता लक्ष्मीची ओटी जरूर भरावी. तेव्हाच आपलं महालक्ष्मी व्रत, मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी व्रत पूर्ण होत असतं आणि देवी आईचा संपूर्ण आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. माय माऊली आहे, थोडी जरी सेवा केली तरी पण आई आपल्याला तर समजूनच घेते, पण आपण तिची एवढी सेवा करतो तर तिची ओटी बघा, ती आपल्या ओटीत इतकं सुख सौभाग्य टाकते, इतकं देते आपल्याला की काही मागायला सुद्धा उरत नाही. मग आपलं लेकींचं सुद्धा कर्तव्य आहे आपल्या देवी आईचं, कारण म्हणतात शास्त्रात म्हटलेलं आहे की देवी आई मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मी नारायण पृथ्वीवर अवतरलेले असतात. मग देवी आईची ओटी जरूर भरावी महिलांनो. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी जरी ओटी भरली ना तरीही चालेल. तर पहिल्या गुरुवारी भरा, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या उद्यापनाच्या आत आपण कुलदेवी आईची ओटी जरूर भरायची आहे. पौष महिन्यात भरू नका. जरी तुमचा एखादा गुरुवार गेलेला असेल मासिक धर्मात वगैरे तर तुम्ही पौष महिन्यात उद्यापन करू शकता, पण ओटी भरताना तुम्ही मार्गशीर्ष महिना संपण्याच्या आतच भरायची आहे. बघा, अठरा तारखेला उत्तर रात्री मार्गशीर्ष अमावस्या आहे आणि आपल्याला उद्यापन अठरा तारखेला अठरा डिसेंबरला शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवारीच करायचं आहे. संपूर्ण दिवस रात्र हा म्हणजे अमावस्या तिथी उत्तर रात्री लागणार आहे. तुम्ही दिवसभरात केव्हाही उद्यापन करू शकता. आपण खास करून संध्याकाळी उद्यापन करतो. थोडा वेळ झाला आठ नऊ वाजेपर्यंत जरी उद्यापन केलं ना तरीही चालेल. महिलांनो, एखादा गुरुवार गेलेला असेल तुम्ही पौष महिन्यातसुद्धा नाताळच्या दिवशीसुद्धा पंचवीस डिसेंबर रोजीसुद्धा तुम्ही गुरुवारी उद्यापन करू शकता. तर पण मार्गशीर्ष महिन्यात देवी आईची ओटी आपल्याला घरच्या घरी जरूर भरायची आहे. तर ओटी तुम्ही घरच्या घरी खणा नारळाची भरू शकता किंवा साडी चोळीची ओटी भरू शकता. छान अशी रेशमी काठाची साडी घेऊन यायची आहे किंवा रेशमी काठाचा ब्लाऊज पीस म्हणजेच खण घेऊन या, नारळ आणि हिरव्या बांगड्या, एखादा पानाचा विडा, साज शृंगाराचं साहित्य, कंगवा, फणी, वेणी, त्यात कमळाचं फूल मिळालं तुम्हाला किंवा गुलाबाची फुलं मिळाली तुम्हाला, छान एखादी वेणी मिळाली शेवंतीची वगैरे तर जरूर आवर्जून घेऊन या. तेल सगळं म्हणजे देवी आईला जे आपण साज शृंगार करतो ना तसं देवी आईला सुद्धा सर्व साज शृंगाराच्या वस्तू घेऊन यायच्या आहे. टिकली, बांगडी, सर्व सर्व साहित्य नीट बघून आणायचं आहे. खण आणा किंवा तुम्ही छान अशी साडी आणली तरीही चालेल. पहिल्या गुरुवारपासून शेवटच्या गुरुवारपर्यंत संध्याकाळी जरी ओटी भरली ना महिलांनो, तुम्ही जेव्हा पूजा करतात तुम्ही तुमची पूजा संपन्न झालेली आहे, छान अशी कहाणी, महात्म्य, आरती वगैरे करून घेतली तुम्ही आणि शांततेत जरी ओटी भरली ना, छान असं ताटात सर्व साहित्य काढून घ्यायचं आहे. खण ठेवा किंवा तुम्ही साडी चोळी आणलेली असेल छान ठेवून घ्यायची आहे. त्यावर तुम्हाला नारळ ठेवायचा आहे. चांगला पाणीदार नारळ बघून आणा. शेंडी देवी आईकडं आली पाहिजे अशा पद्धतीने नारळ ठेवायचा आहे. पाच मुठी त्यावर तांदूळ किंवा गहू ठेवायचे आहे तुम्हाला. पाच मुठी तांदूळ किंवा गहू ठेवा. सर्व साज शृंगाराचं साहित्य ठेवायचं आहे. टिकली, बांगडी, काचेच्या बांगड्या डझनभर बांगड्या ठेवा किंवा सहा सात ठेवल्या तुम्ही तरीही चालेल. एखादा पानाचा विडा ठेवा. हळदी कुंकू देवी आईला व्हायचं आहे, स्वतःच्या कपाळी लावायचं आहे. संपूर्ण ओटीच्या साहित्याला ते हळदी कुंकू लावायचं आहे. अक्षता देवी आईला अर्पण करा, स्वतःच्या कपाळी लावा. थोड्याशा अक्षता ओटीवर अर्पण करायच्या आहे. वेणी, शेवंताची वेणी मिळाली शेवंतीची तर जरूर ठेवा. एखादं कमळाचं फूल ओटीमध्ये ठेवा, एखादं गुलाबाचं फूल ठेवा. सर्व सहा शृंगाराला तुम्ही हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. ताट आपल्या छातीशी लावायचं आहे. तुमच्या मनात जी इच्छा आहे.
ओटी भरताना छातीशी ताट लावायचं आहे तुम्हाला. हृदयाजवळ ओटीचं ताट घ्या. तुमच्या इच्छा देवी आईला बोलायच्या आहे. काही समस्या असतील कुणाला सांगण्यापेक्षा आपल्या माय माऊलीला सांगावं. तसं तर आईला सर्व काही कळतं, पण आपलं गाऱ्हाणं तरी कोणाकडं सांगायचं, आपलं मन तरी कोणाकडं मोकळं करायचं, तर आपल्या माय माऊलीकडं करायचं. कधी पण आपल्या मनातल्या इच्छा आपल्या स्वामींना सांगा, आपल्या माता लक्ष्मीला सांगा, आपली कुलदेवी, सर्व काही आपल्या माय माऊलीला सांगावं आपल्या देवघरासमोर बसून. आणि तुमची इच्छा बोलून घ्या. हृदयाजवळ ताट ठेवा. तुमच्या मुलांविषयी इच्छा असतील, तुमच्याविषयी, कुटुंबाविषयी तुमची जी इच्छा असेल माता लक्ष्मीला बोलून घ्या. हृदयापासून देवी आईला प्रार्थना करा, हे माता महालक्ष्मी माता, मी मार्गशीर्ष महिन्यातील तुझं महालक्ष्मी व्रत पूर्ण श्रद्धेने पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझ्याकडून काही माझ्याकडून माझ्या कुटुंबाकडून काही चुकभूल झाली असेल क्षमा कर. माझं महालक्ष्मी व्रत कबूल करून घे आणि भरभरून तुझा कृपा आशीर्वाद आम्हाला सहकुटुंब सहपरिवाराला मिळू दे. सुख ऐश्वर प्रदान कर हे माऊली, माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. असं बोलून तुम्हाला माता लक्ष्मीच्या चरणी ती ओटी अर्पण करायची आहे. पाच वेळा टेकवा ती ओटी आणि ती ओटी अर्पण करायची आहे. पाटावर ती ओटी ठेवून द्या. नंतर त्या ओटीचं काय करावं, बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडतो. तर महिलांनो, ते ओटीचं साहित्य तुम्ही स्वतःसुद्धा वापरू शकतात. आपण माय माऊलीच्या लेकी आहोत. आपण जरी आईच्या सर्व वस्तू वापरल्या, तुम्ही साडी वापरू शकतात, खण तुम्ही शिवून वापरू शकतात, ब्लाऊज शिवून घ्या, ज्या साहित्य असेल ओटीत ठेवलेलं तुम्ही बांगड्या असतील तुम्ही वापरू शकता. किंवा सरळ ती ओटी उचलायची, दुसऱ्या दिवशी शुक्रवार असतो तर ती ओटी उचलायची आणि सरळ तुमच्या घराजवळ बघा मिळेलच. प्रत्येक महिलेच्या घराजवळ एक का होईना माता महालक्ष्मीचं किंवा गावदेवीचं मंदिर हे असतंच. प्रत्येक गावात मा देवी आईचं मंदिर असतंच. तिथं जरी देवी आईच्या चरणी तुम्ही ती ओटी अर्पण करून आला ना, साक्षात महालक्ष्मी आईची आपण ओटी भरलेली आहे, भरभरून आशीर्वाद मिळतो. मार्गशीर्ष महिना आहे, आठवणीने महिलांनो खण नारळाची भरा, साडी चोळीची भरा, पण देवी आईची ओटी जरूर भरा. खूप खूप सोन्यासारखं सुख ऐश्वर माता लक्ष्मी आपल्या पदरात इतकं देणार आहे की कशालाच कमी राहणार नाही बघा तुम्हाला. त्याचबरोबर तुम्ही उद्यापन करतात, त्यात जरी एखादी तुम्हाला सवाष्णीची ओटी भरता आली, माता लक्ष्मीची तर भरायचीच आहे, पण एखाद्या सवाष्णीची भरता आली तुम्हाला उद्यापनाच्या दिवशी किंवा चारही गुरुवार गुरुवारमध्ये तुमच्या घरातली किंवा शेजारी पाजारी तुमची मैत्रीण एखादी आली तर तिला खणा नारळाची का ओटी भरूनच तिला घरातून पाठवा. महिलांनो, तर आपल्या घरी जर कुणी सवाशीण स्त्री आली, तुमच्या ओळखीची, तुमची मैत्रीण, मी म्हणत नाही की अगदी कोणी ओळखी पाळखीचं नाही त्यांना घरात घ्या, अजिबात नाही, अशी चूक अजिबात करायची नाही. तुमच्या ओळखीची एखादी स्त्री असेल, तुमच्या घरी आली, तिला चहा पाणी करा, तिची साधी खणा नारळाची ओटी भरा, तिला एखादं फळ द्या, तिला नमस्कार करा, हळदी कुंकू लावा लावा तिच्याकडून सुद्धा तुम्हाला स्वतःला हळदी कुंकू लावून घ्या. बघा खूप छान अनुभव येतात. एखादी कन्यारत्न आली, आता सवाशीण नाही आली, एखादी कन्यारत्न आली, मग तिच्या हातात एखादं फळ द्या, तिला काहीतरी दक्षिणा द्या किंवा काहीतरी वस्तू एखाद्या कन्येसाठी तुम्ही आणून ठेवलेली असेल तिला द्या ती वस्तू, तिला हळदी कुंकू लावा, तिच्याकडून सुद्धा तुम्ही स्वतःला हळदी कुंकू लावून घ्या, तिचे पाय पडा आणि मग तिची पाठवणी करायची आहे. बघा माता लक्ष्मीची आपण पूजा केलेली, सेवा केलेली आपल्याला इतकं फळ लाभतं. मार्गशीर्ष महिन्यात जर तुमच्या घरी एखादी सवाशीण स्त्री आली, एखादी कन्यारत्न आली ओळखीमधली, तर तिला नक्की असा पाहुणचार करा आणि तिची ओटी भरा किंवा लहान लेक लेक आलेली असेल कन्या, तिला प पदार्थ काहीतरी गोडाधोडाचा खाऊ घाला, तिच्या हातात फळ द्या, तिला नमस्कार करा किंवा एखादी भेट वस्तू आणून ठेवलेली असेल एखाद्या कन्यारत्नासाठी. असं नाही की आपण नवरात्रीतच कन्यापूजन केलं तरच आपल्याला फळ मिळतं, असं नाही. अशा शुभ तिथींना जरी आपण कन्यापूजन केलं ना, मग एक कन्या मिळाली ना तरीही चालेल, पण कन्यापूजन मार्गशीर्ष महिन्यात सुद्धा नक्की करावं. ओटीमध्ये जो गोड पानाचा विडा ठेवलेला असतो तो तुम्ही पती पत्नीने प्रसाद म्हणून खाल्ला ना तरीही चालेल. आता तुम्हाला पानाचा विडा नाही मिळाला, नाही जमलं तुम्हाला घाई गडबडीत पानाचा विडा ठेवायला, तर दोन विड्याची पानं आपण महालक्ष्मीची पूजेसाठी आपण विड्याची पानं आणलेलीच असेल महिलांनो, दोन विड्याची पानं घ्यायची आहे, ओटीवर ठेवायची आहे, चांगली पुसून वगैरे घ्या स्वच्छ धुवून, त्यावर एक सुपारी ठेवा, दोन हळकुंड ठेवा, त्याची सुद्धा हळदी कुंकू वाहून पूजा करा. म्हणजे तुम्ही पानं चढवल्याचं सुद्धा तुम्हाला पुण्यफळ मिळेल. विड्याच्या पानाने देवी आई खूप प्रसन्न होते. मग तुम्ही गोड पानाचा विडा चढवा किंवा अशा पद्धतीने दोन हळकुंड एक सुपारी ठेवून दोन पानाची विड वि विड्याची दोन पानं त्यावर सुपारी हळकुंड ठेवली ना तरीही चालेल. यामुळे सुद्धा लक्ष्मी नारायण तुमच्यावर प्रसन्न होतील. कारण हळद हळद म्हणजे साक्षात श्री हरी विष्णू आहे. विड्याची पानं माता लक्ष्मीला प्रिय आहे. सुपारी म्हणजे साक्षात लक्ष्मी माता आहे. तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा गोड पानाचा विडा तुम्ही ओटीत ठेवा किंवा असं विड्याची दोन पानं घेऊन सुपारी हळकुंड ठेवून सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने ओटी भरू शकता. ओटीवर अकरा रुपये, एकवीस रुपये किंवा तुम्हाला जास्तीत जास्त दक्षिणा ठेवायची असेल तर ओटीवर थोडी का होईना दक्षिणा जरूर ठेवा. मंदिरात द्याल तुम्ही ओटी तर ओटी दक्षिणा सहित द्यायची आहे. तुम्ही स्वतः वापरत असाल तर ती दक्षिणा काय करायची, तर तुम्ही तुमच्यासाठी टिकली बांगडी घेऊन आलात किंवा देवी आईसाठी तुम्ही पैसे साठवत असाल, त्यात जरी ते पैसे टाकून दिले आणि देवी आईसाठी एखादी वस्तू घेत असाल तुम्ही, त्यातसुद्धा ते दक्षिणाचे पैसे वापरू शकतात. सत्तावीस नोव्हेंबर ते अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस मार्गशीर्ष महिना संपण्याच्या आत जी महिला व्रत करते, महालक्ष्मी गुरुवारचं व्रत करते, त्या प्रत्येक महिलेने मार्गशीर्ष संपण्याच्या आत, गुरुवारचं उद्यापन होण्याच्या आत आपण घरच्या घरी माता लक्ष्मीची पूजे ठिकाणी ओटी अशा साध्या सोप्या पद्धतीने जरूर भरा. महिलांनो, सोन्यासारखं सुख ऐश्वर तुम्हाला प्रदान होणार आहे. अष्टरूपी महालक्ष्मी आईची इतकी अखंड कृपा तुमच्यावर होईल की घरात कितीही दुःख, दारिद्र्य, अडचणी असू द्या, त्यातून मार्ग मिळेल. माता लक्ष्मी आई आहे, इतके सोन्यासारखे दिवस तुम्हाला देईल. म्हणून प्रत्येक महिलेने अशा साध्या सोप्या पद्धतीने ओटी जरूर भरा. खूप सोन्यासारखे अनुभव येतील. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.